कोपरगाव शहरासह तालुक्यात सर्वत्रच बिबट्याचा धुमाकूळ पाहाव्यास मिळत आहे आतापर्यंत बिबट्याने अनेक पाळीव प्राणी फस्त केले असून अनेक नागरिकांवर हल्ला करत त्यांना जखमी केल्याच्या घटना समोर आल्या आहेत कोपरगाव शहरालगत असलेल्या संजीवनी गेट शिंगणापूर येथील माया शिवलाल मुळेकर वय अंदाजे चाळीस ही महिला शेतात गवत आणण्यासाठी गेली असता तिच्यावर बिबट्याने प्राणघातक हल्ला केला असून या हल्ल्यात त्यांच्या हाताला आणि पायाला मोठी दुखापत झाली आहे सदर महिलेसोबत असलेल्या महिलेने व स्वतः माया मुळेकर यांनी मोठ्या धाडसीने त्या बिबट्याशी संघर्ष केला म्हणून त्या सुदैवाने बचावल्या आहे दरम्यान टाकळी फाटा कोपरगाव येथील अमोल बाबासाहेब वराडे यांच्या वस्तीवर काम करणाऱ्या हिराबाई बबन भिंगारे यांच्यावर काल दिनांक पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता खिर्डी गणेश शेवारात बिबट्याने हल्ला केला असून या हल्ल्यात त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली असल्याची माहिती समोर आली आहे तर शहरातील साईनगर परिसरात दोन दिवसापूर्वी बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचा व्हिडिओ समोर आला आहे वन विभागाने सदर बिबट्यांचा बंदोबस्त करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी कुटुंबियांच्या वतीने करण्यात आली गवत घेतले कोटीभर मग नंतर तो गवतामध्ये बसलेला होता मी काय पाहिलेला नाही त्याला गवता मध्ये मग नंतर त्या जशी उडी मारली जशी अंगावर उडी मारली मग अर्धा तास मला लोळला त्या मग माझ्या हातात इव्या होता मी त्याला दोन तीन इव्या मारल्या त्याचे कान तुटून खाली पडलं मग पुढं काय झालं काय मला माहिती नाही तिथं गवत घेत होत ते माझ्या थोडं अंतरावर गवत घेत होत्या तर मी इकडे होती तर मला तिने आवाज दिला मोठ्याने मी मागं फिरून पाहिलं तर बिबट्या खाली ती खाली होती बिबट्यावर तिला लोळत होता पायाचे मांड्याच्या चावल्या तिने मांड्या चाव सगळ्या रक्तबंबाळ केल्यानंतर नंतर मग नरड धरायला लागलं तर मग इळ घेऊन मी धावले असे आरडत ओरडत पळले तर तो तिला सोडून माग फिरा असं बांधावर येऊन बसला तर नंतर मग तो ती तिच्या खात्याच्या घालून अशी पळली नंतर मग तिला घेऊन इकडे आले तर मग इकडे बेशुद्ध पडली ती मग असे संडासला लोक आले होते त्यांना ओरडून बोलले तर मग त्यांनी नातेवाईकाला फोन केला मग ते नातेवाईकांनी ते सगळे पळत आले आणि उचलून आम्ही इकडे हॉस्पिटलला आणलो आमचा खर्च भरून द्यावा आणि त्याची सोय करावा त्याची व्यवस्था करावा त्याची व्यवस्था करा त्याला धरून नेवा सकाळी गवताला गेले होते आमच्या बापू ऊसामध्ये तर तिथे त्या बिबटीने त्यांच्यावर हल्ला केला हल्ला केल्यानंतर त्यांना खूप जखमा पण झाले त्याने भरपूर वेळा आणि या अगोदर आम्ही वन विभाग आल्यानं सांगितलं होतं की त्याचा चांगल्या प्रकारे बंदोबस्त करा पण ते काही बंदोबस्त करत नाहीये आता जे काही इजा आली आम्ही गरीब माणसं आहे त्यांची भरपाई करून देणं गरजेचं आहे तर वन विभागाला गेले होते गवताला आमच्या दोन दिपाया गेल्या होत्या त्यांनी जर त्यांना वाचवलं त्या जर नसते तर आज जीवित आणि झाली असती तर वन विभागवाल्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्या बिबट्याचा किंवा वाघ असेल वा वा त्याचा बंदोबस्त करावा ही त्यांच्याकडून विनंती आहे आणि आमचा जो काही गरिबांचा खर्च असेल त्यांनी जो देवा ही विनंती त्यांच्याकडून डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा